नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी 1 या ठिकाणी आहोत. सध्या दिवाळी चालू आहे, परंतु आपल्या भावी पिढीला दिवाळीचं महत्त्व कळावं या उद्देशाने गेली 7 ते 8 वर्षापासून या ठिकाणचे नागरिक काही एकत्र येतात आहे आणि तोच पारंपरिक पोशाख करून कुठेतरी एक चांगला संदेश देतात आहे की दुसऱ्या राज्यातसुद्धा दिवाळी कशी साजरी होती, त्या प्रकारचे कपडे परिधान करून त्याच प्रकारचे खाद्यसुद्धा ते ऑर्डर करतात आणि एकत्रित त्या दिवाळीचा सण साजरा करतात. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडे ती माहिती लवकर जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज मला असं एक प्रकारे वाटतं की आपण काश्मीरला आलो की काय, तर नक्की काय संकल्पना आहे, काय सांगाल आपण?
<laughs> आम्ही मस्करनेस कॉलनी 1मध्ये राहतो.
बरं. ओळख सांगावी आपली.
माझं नाव राघवेंद्र कुलकर्णी.
बरं.
आणि आम्ही इथे एक 15 लोक एक फॅमिलीप्रमाणे राहतो.
बरं.
आणि आम्ही दरवर्षी वेगवेगळे सण साजरे करतो.
बरं.
आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळे थीम करतो. म्हणजे आता मागच्या वर्षी आम्ही राजस्थानी थीम केली होती, त्याच्या आधी बंगाली केली होती, नंतर पंजाबी केली होती.
बरं.
असे दरवर्षी वेगवेगळ्या थीम करून आपल्या पुढच्या पिढीला खाद्यसंस्कृती, पेहराव आणि तिथले काही इन्फॉर्मेशन ही पोरं 5-10 मिनटं त्याबद्दल बोलतात, हे सगळं माहिती व्हावं यासाठी हा एक उपक्रम आम्ही दरवर्षी करतो.
बरं. बरं.
आणि इथले सगळे जवळची लोक, आम्ही जे फॅमिली मेंबर्स आहेत 15 लोक, ते एकत्र येऊन या गोष्टीचा उपक्रम साजरा करतो.
ओके. हे जे आपले सोबतचे जे काही नागरिक दिसतात आहे, ते आपल्या परिसरातीलच आहेत का बाहेरचे कुठले आहेत, काय सांगाल आपण?
नाही, हे सगळे आमच्या जवळचेच आहेत, हे आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत.
बरं.
आणि आम्ही काही वर्षापूर्वी एकत्र आलो आणि वेगवेगळे सण साजरे करायला लागलो. हे माझ्या जवळच सगळे राहतात आणि एक आम्ही कुटुंबाप्रमाणे आता एकत्र आलो आहे.
बरं.
आणि वेगवेगळ्या सहली, वेगवेगळे सण असे आम्ही एकत्र येऊन साजरे करतो.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण?
माझं नाव प्रफुल्ल जोशी.
बरं.
आज आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी करतो. एका राज्याची थीम घेऊन आम्ही दिवाळी साजरी करतो. यावेळेस आमची काश्मीर थीम आहे. आपल्याला तसं पाहिलं तर काश्मीर म्हटल्यानंतर फक्त तिथले नंदनवन किंवा ते केशरचे मळे किंवा टुलिप गार्डन एवढंच आठवतं. पण काश्मीर ह्या शब्दाचा मागचा जो इतिहास आहे, कश्यप मीर म्हणजे कश्यपाचं सरोवर किंवा तिथे कश्यप मुनींनी, कश्यप ऋषींनी काम केलं आहे, हा कश्यप मीर म्हणून आपण साजरा करतो किंवा तो त्या नावाची ओळख आहे. आपल्याला बारामुला म्हणून एक त्याच्यातलं गाव आहे. आपल्याला वाटतं की बारामुला म्हणजे वेगळं काहीतरी असेल, पण तो जो शब्द होता तो वराहमूळ ह्याच्यातून विडंबन झालेला हा शब्द आहे. आपण ह्या शब्दाची ओळख किंवा ह्या संस्कृतीची ओळख आपण करून घेऊया. ह्याच्यातून आम्ही एकच संदेश देऊ शकतो की हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंगरूप वेशभाषा चाहे अनेक है. नमस्कार.
सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण?
आता आपण सगळे बघितलेच आहोत की आपण सगळेजण या काश्मीरच्या वेशामध्ये आहोत. एक 7-8 वर्षापूर्वी सगळेजण कॉलनीमध्ये आले आणि येता येता असे आपण म्हटले की सगळ्याची मनं जुळली, विचार जुळले आणि मग असं ठरलं की आपण वेगवेगळे कार्यक्रम करूयात. फक्त दिवाळीच नाही तर अगदी आपला जो पहिला सण जो असतो गुढीपाडवा, त्याला पण सगळे एकत्र येतात. विविध सण, कोजागिरी असेल, असे वेगवेगळे सण उत्सव आपण सगळेजण आम्ही एकत्रपणे साजरे करतो. जरी आपण वेगवेगळ्या घरात राहतो तरी आपण असं म्हणतो की युनिटी अँड डायव्हर्सिटी, तसं आपलं हे सगळे आपलं हे परिवारच आहे हा सगळा. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे आता जर आपण बघितले या काळामध्ये की आपली कुटुंबपद्धती छोटी होत चालली आहे. इथं कधी कुणालाही कुठली अडचण आहे, सुखदुःखामध्ये सगळे एकमेकांच्या सहभागी होतात. आणि मला खरंच आनंद वाटतो की मी या फॅमिलीचा एक छान मेंबर आहे. धन्यवाद. शुभ दीपावली.
सर नमस्कार, काय ओळख सांगा ना आपली?
माझं नाव पार्थ प्रफुल्ल जोशी.
बरं.
तर आत्ता आपण जी काश्मीर थीम घेतली तर त्याच्या मागचं कारण काय, तर आपल्याला न्यूजमध्ये वगैरे एवढंच कळतं की काश्मीरमध्ये टेररिझम आहे, अटॅक होतात किंवा तिकडे टेररिस्ट येऊन पाकिस्तानी घुसखोरी असते. पण तसं बघायला गेलं तर प्रत्येक ठोकळ्याच्या दोन्ही बाजू असतात. आपल्याला न्यूजमध्ये म्हणा किंवा सगळीकडे एवढंच कळतं की काश्मीर म्हणजे फक्त खून खराबा, पण तिकडची ये हसी वादिया ये खुला आसमां जे म्हणतो आपण, ते आपल्याला बघायला हवं किंवा ते बाकीच्यांना कळायला हवं की फक्त काश्मीरमध्ये अटॅक्स नाही होत तर तिकडे चांगले लोकं पण असतात, त्यांचे हृदय पण चांगले असतात. हे सगळं सर्वांपर्यंत पोहोचावं किंवा हे आमच्यापर्यंत आमच्यामध्ये तरी राहावं ह्याच्यासाठी आम्ही ही संकल्पना राबवली.
ओके सर, धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपली ओळख सांगावी?
मी प्रीती जोशी, मस्करनीस कॉलनीतच राहते. ॲक्च्युली दिवाळी म्हणजे हा एकत्र येण्याचा, नातेसंबंध जपण्याचा सण. ही एक संकल्पना घेऊन आम्ही सगळेजण दरवर्षी दिवाळीला एकत्र येतो आणि दिवाळी साजरा करतो. नातेवाईकांकडे तर आपण जातोच, पण आपलं शेजारी जे आहेत त्यांच्याशी आपलं जे नातं निर्माण झालं आहे ते नातं जपण्यासाठी आम्ही हा प्रयत्न किंवा ही संकल्पना राबवली आहे. भारत म्हणजे विविधतेत एकता ही संकल्पना असणारा देश आहे. त्या हिशोबाने आम्ही दरवर्षी एकेका राज्याला प्रेझेंट करतो. एक वर्षी राजस्थान, एक वर्षी गुजरात, एक वर्षी बांगला, अशा वेगवेगळ्या थीम आम्ही घेतल्या. तशी यावर्षीची आमची थीम काश्मीरची आहे. काश्मीर म्हणजे भारताचं नंदनवन आणि त्या नंदनवनामध्ये काय काय आहे हे आमच्या मुलांना समजावं म्हणून आम्ही यावर्षी काश्मीरची थीम घेतली होती.
ओके, धन्यवाद. सर नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार, माझं नाव ऋत्विज राघवेंद्र कुलकर्णी आहे.
बरं.
मी मस्करनेसमध्ये राहतो. <clears throat> आम्ही दरवर्षी पारंपरिक वेशभूषाचा दिवाळीमध्ये कार्यक्रम हे करतो. आम्ही सगळे मित्रपरिवारच आहोत. तर काश्मीरबद्दल म्हणजे त्याची राजधानी श्रीनगर आहे. काश्मीर भारतातील एक स्वर्ग मानला जातो.
बरं.
<clears throat> त्याचं ट्रेडिशनल अटायर म्हणजे फेरण मानला जातो.
बरं, त्या ठिकाणी आपण कधी गेलात का काश्मीरला?
काश्मीरला पुढच्या वर्षी आम्ही जाणारचा प्लॅन केला आहे.
बरं बरं, तयारी म्हणजे मग आपण या वर्षी चालू केली असं वाटतंय.
हो.
नक्कीच.